राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे.
राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे.
म्हणा सर्वांनी. राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे.
राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे.
हो राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे.
राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे.
हो राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे.
राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे.
गोपाल कृष्ण भगवान की जय. वृंदावन बिहारी लाल की जय. श्रीमद् भागवत महापुराण की जय. श्री शुकदेव जी महाराज की जय. बोलो जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम. आत्मदेवाची कथा आपण पाहत होतो. आत्महत्या करण्याच्या उद्देशाने निघालेला आत्मदेव, त्या आत्मदेव नावाच्या ब्राह्मणाला संन्यासाच्या माध्यमातून प्राप्त झालेलं फल, ते फल त्याने आपल्या पत्नीला दिलं खाण्याकरता. मात्र धुंदुली आणि तिची बहीण या दोघींच्या मध्ये जी योजना संमत झालेली आहे ती योजना आहे की या धुंदुलीच्या बहिणीने तिला झालेला जो पुत्र आहे तो पुत्र धुंदुलीला द्यायचा आणि तोपर्यंत धुंदुलीने नाटक करायचं. धुंदुलीने नाटक केलं, चिंध्या भरून या वाढविले पोट, गर्भार बोभाट जनामध्ये, आणि नऊ महिने नऊ दिवसापर्यंत केलेलं ते नाटक. त्याच्यानंतर या धुंदुलीच्या बहिणीला झालेला जो पुत्र आहे तो पुत्र तिने हिला आणून दिला. आणि योगायोगाने असं झालं महाराज, धुंदुलीलाही पुत्र झाला, म्हणजे तो बहिणीचा पुत्र असेल, परंतु जगाच्या दृष्टीनं धुंदुलीलाही पुत्र झाला. आणि त्याचबरोबर आत्मदेवाच्या गोठ्यामध्ये जी असणारी गाय आहे त्या गायीने सुद्धा एका बालकाला त्या ठिकाणी जन्म दिलेला आहे. अत्यंत सुंदर देखणं असं त्या बाळाचं स्वरूप, संपूर्ण शरीर मनुष्याचं आहे, बालक मनुष्याचा आहे, पण त्याचे कान मात्र गायीसारखे आहेत, म्हणून त्याचं नाव ठेवण्यात आलं गोकर्ण भगवान. गोकर्ण भगवान की जय. गोकर्ण अशा प्रकारचं नाव ठेवण्यात आलेलं आहे. आणि ही दोन्ही बालक चंद्राच्या कलेप्रमाणे दिवसेंदिवस वाढायला लागलेली आहेत. बालपणामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या लीला करतात, वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळतात आणि त्या खेळामधून त्यांचं समोरचं जे चरित्र आहे, पुढचं जे चरित्र आहे ते लक्षात येतंय. महाराज, आपल्याकडे एक अशी म्हण आहे की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तसं या दोघांच्या खेळामधून यांची वृत्ती, आणि यांचं भविष्य हे दिसायला लागलेलं आहे. गोकर्ण भगवंत ज्या वेळेला खेळ करतायत त्यावेळेला गोकर्ण भगवंताचा खेळ वेगळा आहे. त्यांनी एखादं मातीचं सिंहासन बनवायचं, त्या सिंहासनावर सुंदर अशा आकाराचा एखादा गोटा दगड ठेवायचा आणि त्या दगडाची पूजा करायची. हा गोकर्ण भगवंताचा खेळ आहे. पण हा धुंदुकारी जो आहे म्हणजे धुंदुलीचा मुलगा, हा धुंदुकारी मात्र अत्यंत पापी, अत्यंत दुराचारी आहे. रस्त्याने जात असताना कुत्र्याची पिल्लं वगैरे दिसली तर त्या कुत्र्याच्या पिल्लाला त्याने उचलायचं आणि समोरच्या घरासमोर जो आड होता त्या आडामध्ये नेऊन टाकायचं. त्याच्याबरोबर त्याचबरोबर त्याच्यासोबत खेळत असणारे जे खेळगडे आहेत, मित्र आहेत, त्या मित्रांना अनिर्वाच्य अशा अर्वाच्य अशा शब्दामध्ये शिवीगाळ करायची, मारहाण करायची. हा दुराचार या धुंदुकारीच्या माध्यमातून घडत आहे. चंद्राच्या कलेप्रमाणे हे दोन्ही पोरं वाढत आहेत. थोडंसं मोठं झाल्याच्या नंतर, चांगलं कळायला लागल्याच्या नंतर गोकर्ण भगवंताने आपल्या वडिलांना आज्ञा मागितली, म्हणे बाबा माझं मन काय इकडं संसारामध्ये व्यवहारामध्ये माझं मन लागत नाही, माझी अशी इच्छा आहे, माझी अशी अपेक्षा आहे की तीर्थयात्रा करावी, तुमची जर आज्ञा असेल तर मी तीर्थयात्रेला जाईन. वडिलांनी आज्ञा दिली आणि गोकर्णजी हे तीर्थयात्रेकरता निघून गेलेले आहेत. गोकर्ण भगवंत तीर्थयात्रेला गेले, परंतु ते गेल्याच्या नंतर ह्या धुंदुकारी जो आहे त्या धुंदुकारीचा दुराचार, धुंदुकारीची पापही दिवसेंदिवस वाढायला लागलेली आहेत. आई वडिलांना चिंता लागलेली आहे आणि त्यातल्या त्यात आत्मदेव ब्राह्मण हा फार चिंतित आहे. त्याने विचार केला, अरे तो साधू मला सांगत होता तेच बरं होतं की मला पुत्र संतती नव्हती, भगवंताची ती कृपाच होती माझ्यावर, पण आता ही पुत्र संतती झाली म्हणे तर पहा दररोज डोक्याला एक नवीन टेन्शन आहे, नवीन त्रास आहे. आत्मदेवाने विचार केला की याच्यापेक्षा मी निपुत्रिक होतो तेच बरं होतं. आणि शरीर त्या पुत्राच्या चिंतेनं असं शरीर कृश झालेलं आहे, वाळलेलं आहे. गोकर्णजी ज्या वेळेला यात्रेहून परत आले, परत येऊन पा-, पाहतायत वडिलांची अवस्था अशी कृश शरीर झालेलं आहे, काडीसारखे हातपाय झालेले आहेत. त्यांनी बाप-, वडिलांना विचारलं, म्हणे बाबा संसाराची व्यर्थ चिंता सोडून द्या, संसाराची भरोबरी जर तुम्ही करत राहिला तर महाराज वर्णन करतायत, करिता भरोबरी वाहावीसी दोरी, करिता भरोबरी वाहावसी दूरी,
करिता भरवरी वाहावीसी दोरे, करिता भरवरी वाहावीसी दोरे,
आ करिता भरोबरी वाहावसी दूरी, करिता भरोबरी वाहावसी दूरी,
करिता भरवरी वाहावीसी दोरे, करिता भरवरी वाहावीसी दोरे.
भवाची पुरी वावसी,
भवाची पुरी वाढवेसे,
भवाची पुरी वाहावसी करिता भोरवरी दुराविसी
करिता भरवरी दुरावीची दोरी, करिता भरवरी दुरावीची दोरी, करिता भरवरी दुरावीची दोरे.
दुराविसी दुरी करिता भरवरी करता भरोवरी दुराविसी दुरी भवाची पुरी वाहावसे. हा संसार, या संसाराची चिंता वाहिल्यानं संसारामध्ये हा जीव वाहवत राहणार आहे, वाहवत जाणार आहे. आणि जो निज पंथ आहे, जो परमार्थाचा पंथ आहे, त्या परमार्थाच्या पंथापासून मनुष्य दूर जाणार आहे. म्हणून बाबा हा संसार दुःखरूपी आहे, विमोहक आहे, नाशिवंत आहे. सोडा या संसाराचा विचार, या देहाचा विचार तुम्ही सोडून द्या. आतापर्यंत तुम्ही देहाची चिंता केली, परंतु हा देहही कसा आहे महाराज? देह जाईल जाईल यासी काळ बा खाईल. हा देह जाणार आहे, हा नाशिवंत आहे. <clears throat> नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. हा एक ना एक दिवस जाणारा देह आहे. बरं, हा देह आहे तरी कसा महाराज? हा अत्यंत अपवित्र आहे. मदालसेमध्ये एका ठिकाणी वर्णन केलेलं आहे, हा देह नाशिवंत मळमूत्राचा बांधा, वरी चर्म घातले रे कृमी कीटकांचा सांधा, रव रव दुर्गंधी रे अमंगळतीचा बांधा, आणि स्मरित्या हरिहरा शरण जाई गोविंदा. जगद्गुरु तुकाराम महाराज या देहाचं वर्णन करत असताना सांगतायत, या देहासारखा अपवित्र वस्तू, देहासारखा अपवित्र पदार्थ जगामध्ये दुसरा कुठेही शोधून सापडणार नाही महाराज. निषेधमुखाची तुकोबारांची भाषा आहे. शरीर दुःखाचे कोठार, शरीर रोगाचे भांडार, शरीर दुर्गंधीची थार, आणि नाही अपवित्र शरीर आहे. शरीरासारखं अपवित्र दुसरं काहीच नाही महाराज. गोस्वामी तुलसीदासजी सुद्धा वर्णन करतायत. क्षिती जल पावक गगन समीरा, क्षिती जल पावक गगन समीरा, पंचरचित अति अधम शरीरा, पंचरचित अति अधम शरीरा, क्षिती जल पावक गगन समीरा, क्षिती जल पावक गगन समीरा, क्षिती जल पावक गगन समीरा. क्षिती जल पावक गगन समीरा, पंचरतित अति अधम अधम शरीरा. हे शरीर अत्यंत अधम आहे, अत्यंत अपवित्र आहे. म्हणून बाबा या देहाचा विचार, देहाची चिंता सोडून द्या आणि आता इथून पुढे भगवंताचं चिंतन करा. महाराज, हा मुलाने बापाला दिलेला उपदेश आहे, लक्षात घ्या.
तुकोबाराय सांगतात उपदेश तो भलत्या हाते. उपदेश जर चांगला असेल तर लहान मोठेपणाचा विचार नाही महाराज. एखाद्या शिष्याकडून सुद्धा गुरुला उपदेश होऊ शकतो, लहान मुलाकडून सुद्धा वडिलांना उपदेश होऊ शकतो, पत्नीकडून सुद्धा पतीला उपदेश होऊ शकतो. गोस्वामी तुलसीदासजींना जो उपदेश प्राप्त झाला तो कोणाकडून प्राप्त झाला? पत्नीनंच उपदेश केला सुरुवातीला. गोस्वामी तुलसीदासजीच्या पत्नीनं सांगितलं, म्हणे महाराज एका मरक्या कुचक्या सडक्या नरदेहा करता माझ्याकरता तुम्ही एवढ्या लांबून एवढं दिव्य करून आलात, एवढंच दिव्य एवढेच कष्ट जर तुम्ही भगवंताच्या प्राप्तीकरता घेतले असते तर आतापर्यंत तुम्हाला देव भेटला असता म्हणे. आणि तोच उपदेश ग्राह्य घेतला, ग्राह्य केला गोस्वामी तुलसीदासजींनी आणि गोस्वामित्व प्राप्त करून घेतलं. म्हणजे उपदेश कोणाकडून आला याला महत्व नाही, तो उपदेश चांगला असेल तर तो ग्रहण केला गेला पाहिजे. म्हणून आत्मदेवाला जो उपदेश प्राप्त झाला तो पुत्राकडून गोकर्णाकडून प्राप्त झाला. तो उपदेश हृदयामध्ये अंतःकरणामध्ये ठसावला गेला आणि भागवताचा दशम स्कंदाचा पाठ करत करत जंगलामध्ये <clears throat> आत्मदेवजीनं आपल्या प्राणांचा प्राण अर्पण केलेले आहेत. गोकर्णजी पुन्हा तीर्थयात्रेला ज्यावेळेला निघून गेले त्यावेळेला वडिलांच्या नावाने त्यांनी पिंडदान केलं. इकडे गावाकडे हा धुंदुकारी जो आहे, आतापर्यंत वडिलांचं छत्र होतं, ते वडिलांचं छत्रही गेलं आणि आता निरंकुश अशा प्रकारचा हा धुंदुकारी झालेला आहे. त्याच्या पापांची गणिती जी आहे ती वाढत वाढत चाललेली आहे. अत्यंत पापामध्ये आसक्त झालेला आहे. ब्राह्मण कुलामध्ये जन्म घेतला खरा, परंतु मांसाहार करत आहे, मद्यपान करत आहे, वेश्यागमन करत आहे आणि त्या वेश्यांना सांभाळण्याकरता वेगवेगळ्या प्रकारच्या चोऱ्या वगैरे करत आहे. एक दिवस आईकडे त्याने पैसे मागितले. आईनं सांगितलं, बाळा आतापर्यंत स- तुला पैसे देऊन देऊन सगळी तिजोरी खाली झाली आणि आता माझ्याकडे तुला देण्याकरता काय नाही. आईच्या अंगावरचे दागिने होते ते दागिने घेतले, दागिने विकले, त्या पैशातून पुन्हा त्याने वेश्यागमन केलं आणि पुन्हाही आईला पैसे ज्या वेळेला मागायला आला, आईने ज्या वेळेला इन्कार केला त्यावेळेला लक्ष देऊन ऐका, चुलीत असलेलं जळतं लाकूड ते लाकूड त्याने घेतलं आणि त्या जळत्या लाकडाने आपल्या आईला मारहाण केली. महाराज तिला अत्यंत वाईट वाटलं आणि एवढं वाईट वाटलं की त्या रागाच्या भरामध्ये तिने समोर जो आड होता त्या आडामध्ये उडी घेतली आणि तिने तिचा प्राण त्या ठिकाणी अर्पण केलेला आहे. वडीलही गेले आणि आता आईही गेलेली आहे. कोणत्याही प्रकारचा अंकुश या धुंदुकारीवर राहिला नाही आणि त्याने पाच वेश्यांना आपल्या घरामध्ये आणून ठेवलेलं आहे. कथा ही फक्त धुंदुकारीची नाही महाराज, कथा तुमच्या आमच्या सगळ्यांचीच आहे. एकट्या धुंदुकारीनं पाच वेश्या नाही घरांमध्ये आणून ठेवल्या, आपण सर्वांनीच त्या पाच वेश्या घरामध्ये आणून ठेवलेल्या. त्या पाच वेश्या कोणत्या? महाराज वर्णन करतात, शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध या त्या पाच प्रकारच्या वेश्या आहेत की ज्या आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आहेत. पहा, आपल्या जिभेला एवढी जीभ चटावलेली असते की चांगलं चांगलंच खावंसं वाटतं, खराब कधी खावंसं वाटत नाही.
संत महात्मे गोड वर्णन करतात. जिव्हाला चावली भोजना दुग्ध घृत शर्करा पकवाना निंदिले उपाना तेने पावलो मुखबंधना. मुका झालो वाचा गेली गेली, मुका झालो वाचा गेली. जिव्हा लाचावली भोजना दुग्ध घृत शर्करा पकवाना निंदिले उपान्ना तेने पावलो मुखबंधना. एका जिभेचा हा विषय महाराज. डोळ्याला चांगलंच पाहावंसं वाटतं, नाकाने चांगलाच सुगंध घ्यावासा वाटतो. रस्त्याने जात असताना एखादं ढोर वगैरे जर मरून पडलेलं असलं रस्त्याच्या कडेला तर आपण काय करतो, तर सहज नाकाजवळ हात जातो आणि नाक आपण कपडे रुमालाने फडक्याने वगैरे ते नाक दाबून ठेवतो. म्हणजे व जर दुर्गंध असेल तर तो दुर्गंध घ्यावासा वाटत नाही, सुगंधच नाकाला घ्यावासा वाटतो. <clears throat> अर्थ असा आहे की प्रत्येक इंद्रियाला त्यांचा त्यांचा विषय हा अत्यंत एवढा प्रिय आहे की त्या विषयाला प्राप्त करून घेण्याकरता आपल्याकडून मनुष्य कधी कधी वेगवेगळ्या प्रकारची पापही करतो महाराज. कशा करता? विषयांना प्राप्त करून घेण्याकरता. मात्र हे विषय असे आहेत महाराज की त्या विषयांच्या माध्यमातून विषयांना कितीही प्राप्त करून घेतलं तरी माणसाचं कल्याण मात्र कदाचित कदापि होऊ शकत नाही. संत महात्मे वर्णन करतायत, विषय ओढी भुलले जीव, आता यांची कोण करील कीव, नुपजे नारायणी भाव आणि पावोनी ठाव नरदेह. म्हणून विषयांचा विसर पडला पाहिजे. विषय विसर पडला निश्चयस अंगी ब्रह्मरस ठसावला, माझी मज झाली अनावर वाचा आणि छंद या नामाचा घेतला असे. विषयांचा विसर पडला पाहिजे. विषय हे जीवाकरता एवढे घातक आहेत, एवढे घातक आहेत की त्या एका एका विषयाने एका एका व्यक्ती एका एका प्राण्याची प्राण्याचा अंत होतो, नाश होतो. आपण तर सगळेच विषय आपल्यासोबत घेतलेले आहेत. एका एका विषयाने एकाचा रूप या विषयाने महाराज <clears throat> एका कीटकाचा अंत होतो, त्याला पतंग म्हणतात. पतंग नावाचा किडा संध्याकाळच्या वेळेला दिवा लावला की त्या दिव्याच्या भोवती घिरट्या घालण्याकरता तो कीटक येतो आणि त्या दिव्यावर झडप घेतो, त्याचाही प्राण जातो आणि तो दिवा सुद्धा विझतो. ज्ञानेश्वर महाराज वर्णन करतायत, दीपी पतंग आलिंगन तेथ त्याचा अचूक मरण आणि तेवी विषयाचरण आत्मघाता. विषयाचं आचरण आत्मघात करणार आहे, कारण जसं दीप त्या दिव्याच्या भोवती आल्या गिरट्या घालणारा पतंग नावाचा किडा त्या दिव्यावर झडप घेऊन जसा मरण पावतो, रूप विषय. रूप विषयाने कोणाचा घात केला? पतंग नावाच्या किड्याचा घात केला घात केला. शब्द विषयाने हरणाचा घात केला महाराज. हरणाची शिकार करणारा जर एक्सपर्ट आपण ज्याला म्हणतो असा जर एखादा शिकारी असेल तर तो शिकारी काय करतो? हरण फार चपळ असतं महाराज, एवढं चपळ, त्याच्या त्याची गती एवढी विलक्षण आहे हरणाची, त्या हरण सहसा शिकाऱ्याला सापडत नाही. पण हुशार जर शिकारी असेल आणि तो जर हरणाची शिकार करण्यामध्ये तरबेज असेल तर तो काय करतो? तो बासरी वाजवतो.
आणि बासरी वाजवल्यानंतर त्या नादाला ते हरिण भुलतं महाराज. आणि भुललेला हरिण ज्यावेळेला एकटक ते नाद ऐकण्यामध्ये दंग असतं त्यावेळेला तो पारधी बाण मारतो आणि त्या हरणाचा काय होतो, घात होतो. म्हणजे रूप या विषयाने पतंगाचा घात केला, श-, शब्द या विषयाने त्या हरणाचा मृगाचा घात केला, स्पर्श या विषयाने हत्तीचा घात होतो. भुंगा आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. भुंगा काय करतो, लाकडाला कोरतो ना. किती कठीण जरी लाकूड असलं, सागवान असेल, खैर असेल, लिंबाचा असेल, बाभळीचा असेल, किती कठीण जरी लाकूड असेल तर ते भुंगा त्या लाकडाला कोरतो महाराज. पण एवढा कठीण लाकडाला कोरणारा भुंगा हा त्या कमळाच्या कळीमध्ये, कलिकेमध्ये सापडतो. ज्ञानोबारायांनी त्याचं फार गोड चिंतन केलेलं आहे. ऐसा भ्रमर भेदी कोडे भलतैसे काष्ठ रोकडे, परी कळिके माझी सापडे कोवळी, ते तर उत्तीर्ण होईल प्राणी, परी ते कमळदळ चिरून येणे, तैसे कठीण कोवळेपणे स्नेह देखा. वर्णन करतात महाराज, एवढा कठीण लाकडाला कोरणारा भुंगा, पण तो भुंगा त्या कळीमध्ये सापडतो. कशामुळं? केवळ गंध हा विषय, गंध हा विषय. रस नावाच्या विषयाने माशाचा घात होतो. म्हणजे एका विषयाने एका जीवाचा घात जर होत असेल तर आपली कमाल आहे की आपण हे पाच पाच विषय सांभाळतो महाराज. <laughs> आपल्याकडे स्पर्शाची स्पर्शाची आपल्याला अपेक्षा आहे, शब्दाची अपेक्षा आहे, रूपाची, रसाची, गंधाची, आपल्याला सगळ्या विषयांची अपेक्षा आहे. पण पाच पाच विषयाला <clears throat> आपण त्या ठिकाणी कवटाळून बसलेलो आहोत. त्या धुंदुकारीने पाच प्रकारच्या वेश्या पंचविषयात्मक आपल्या घरी आणून ठेवलेल्या आहेत आणि या विषयांना या वेश्यांना परिपालन करण्याकरता वेगवेगळ्या प्रकारचे कुकर्म तो करायला लागला. एक दिवस तर त्याने महाराज राजाच्या खजिन्यावरच दरोडा घातला, भलं मोठं गाठोडं आणलं, त्या वेश्यांच्या समोर फेकलं आणि त्यांनी सांगितलं हे घ्या पाहिजे तेवढे पैसे, पावडे पाहिजे तेवढे सोनं नाणं अलंकार याच्यामध्ये आहेत. ते वेश्यांनी सोडून बघितलं, डोळे दिपले महाराज, हिरे माणिक मोती रत्न सोन्याचे अलंकार, अरे हे आणलं कुठून? त्याने सांगितलं म्हणे राजाचाच खजिना लुटला म्हणे आज. त्या वेश्यांना भीती वाटली, म्हणे हा जर असा राजाचा खजिना याने लुटला तर राजाचे सेवक एक ना एक दिवस याला पकडणार. बरं याला पकडणार म्हणजे ते आपल्याला सोडतील असं नाही, याच्याबरोबर आपल्यालाही पकडतील, आपल्यालाही शिक्षा होईल. मग काय करायचं? त्यांनी एक योजना केली महाराज. वेश्यांनी ठरवलं आणि संध्याकाळी हा घरी आला धुंधुकारी. घरी आल्याच्या नंतर त्याला दारू पाजण्यात आली, भरपूर दारू पाजली गेली. पलंगावर तो झोपलेला आहे, त्याच्या हाताला आणि पायाला साखळदंडाने बांधलं आणि बांधल्याच्या नंतर पहा माणसाचं जे कर्म आहे ना ते कर्म कसं समोर येतं त्याचं त्याचं हे ज्वलंत उदाहरण. त्याने जळत्या लाकडाने आईला मारलेलं होतं ना, आणि म्हणून त्याचं कर्म त्याच्या समोर आलं. चुलीतला जळता निखारा त्यांनी घेतला, विस्तू आपण त्याला म्हणतो, तो निखारा घेतला आणि निखारा त्याच्या तोंडावर ठेवला. कोणाच्या? त्या धुंधुकारीच्या तोंडावर तो निखारा ठेवला आणि दुःखाच्या अतिरेकानं तो धुंधुकारी वेदना झाल्या आणि त्या वेदनांमध्येच त्याचा काय झाला, अंत झाला.
तप्तांगार समूहांश्च तन्मुखे ही विचक्षिपुः. तप्तांगार समूहांश्च, अंगार दुःख ते काय निखारे, ते जळते निखारे त्याच्या तोंडावर ठेवले आणि त्याचा अंत झाला. अंत झाला प्रकरण एवढ्यावर थांबलं नाही, त्याला काय मोक्ष नाही प्राप्त झाला महाराज, तो पिशाच योनीला प्राप्त झाला. त्याचा आत्मा हा भटकू लागलेला आहे, पिशाच योनीला प्राप्त झालेला आहे. शरीर हे वायुरूप आहे, भूक तर लागलेली आहे पण खाता येत नाही, पाणी पिता येत नाही, अशी अवस्था आहे. ज्या वेळेला गोकर्ण भगवंताला तीर्थयात्रेमध्ये समाचार कळाला की त्याचा भाऊ सुद्धा गेलेला आहे, त्यावेळेला त्याच्या भावाच्या नावाने त्याने गयेमध्ये पिंडदान केलं. आणि ज्या वेळेला गोकर्णजी घरी आलेले आहेत, घरी येऊन आपल्या घरामध्ये त्यांनी रात्रीच्या वेळेला, मध्यरात्रीचा सुमार आहे, गोकर्ण भगवंत झोपलेले आहेत आणि झोपलेले असताना मध्यरात्रीच्या वेळेला चित्र विचित्र आकृती त्यांना समोर दिसायला लागल्या, चित्र विचित्र भयंकर अशा प्रकारचे आवाज समोर दिसायला लागले. ही कोणी अदृश्य आणि वाईट शक्ती हे लक्षात आलं. तीर्थाचं पाणी होतं जवळ, ते पाणी घेतलं आणि त्या आकृतीवर शिंपडल्याबरोबर एक महाभयंकर अकराळ विक्राळ असा दिसणारा पुरुष समोर उपस्थित झालेला आहे, ज्याचं तोंड जळलेलं आहे, तोंड भाजलेलं आहे. पिशाच्याने हात जोडले, त्याच्या डोळ्यातून पाणी आलं आणि तो बोलायला लागला, म्हणे दादा <clears throat> मला ओळखलं नाहीस का म्हणे. गोकर्ण भगवंताने सांगितलं, कोण आहेस तुम्ही? नाही तुला ओळखलं. अरे <clears throat> मी तुझा भाऊ आहे. अहं भ्राता त्वदीयोऽस्मि धुंधुकारिति नामतः स्वकीयेनैव दोषेण ब्रह्मत्वं नाशितं मया. अहं भ्राता त्वदीयोऽस्मि धुंधुकारिति नामतः स्वकीयेनैव दोषेण ब्रह्मत्वं नाशितं मया. मी तुझा भाऊ आहे, माझं नाव धुंधुकारी आहे. स्वकीयेनैव दोषेण ब्रह्मत्वं नाशितं मया. मी माझ्या हाताने माझ्या पायावर धोंडा मारून घेतला आणि माझं ब्रह्मत्व हे नष्ट झालं. मी ब्राह्मण कुलामध्ये जन्माला आलो खरा, पण करू नये ते कर्म माझ्याकडून घडलं आणि माझं पतन झालेलं आहे. मी पिशाच झालेलो आहे. तू माझा बंधू आहेस ना? बंधू या शब्दाचा अर्थच असा आहे, बंधना त्रायते इति बंधुः. बंधनापासून जो मुक्त करून देतो त्याला तर बंधू म्हणतात. मग तू माझा बंधू आहेस ना, मला मुक्त कर म्हणे याच्या ठिकाणी. ते प्रेत अदृश्य झालं. सकाळच्या वेळेला ज्या वेळेला सूर्य उगवलेला आहे, त्या उगवत्या सूर्याला गोकर्ण भगवंतांनी थांबवलेलं आहे आणि सूर्याला विनंती करतात की हे देवा, माझा भाऊ जो आहे तो पिशाच्च योनीला प्राप्त झालेला आहे, कृपा करा आणि त्याचा उद्धार होईल असं एखादं साधन मला सांगा. सूर्य भगवंताने सांगितलं, श्रीमद भागवत आलापम सप्ताह वाचनम कुरु श्रीमद भागवताची कथा सात दिवसापर्यंत करा, तर सात दिवसाच्या भागवत कथेनं निश्चित तुझ्या भावाचा उद्धार होईल. आ कथेचं आयोजन करण्यात आलं आणि या कथेमध्ये हा धुंधुकारी जो आहे तो एका सात कांड्यांच्या वेळूमध्ये त्याची प्रतिष्ठापना करण्यात आली. पहिल्या दिवशीची कथा झाल्याबरोबर पहिलं कांड ताडकन फुटून गेलेलं आहे, दुसऱ्या दिवशीची कथा झाल्याबरोबर दुसरं कांड फुटून गेलं. अशा सात दिवसाच्या कथेमध्ये सातही त्या वेळूची कांडी फुटून गेलेली आहेत. आणि सातव्या दिवशी त्या वेळूमधून एक दिव्य देहधारी चतुर्भुज रूप ज्याचा आहे असा एक दिव्य पुरुष त्याच्यातून निर्माण झाला. तो गोकर्ण भगवान त्याच्या जवळ आला आणि हात जोडलेले आहेत त्याने, दादा फार उपकार झाले तुझे माझ्यावर, मी प्रेत योनीला प्राप्त झालेलो होतो, पण पहा ही माझी काय अवस्था आहे, विष्णूच्या स्वरूपाला मी प्राप्त झालेलो आहे. हा कशाचा परिणाम महाराज? त्या भागवत रूपी कथेचा परिणाम आहे. एक पिशाच अत्यंत महापापी, परंतु त्या महापाप्याचा उद्धार भागवताच्या कथेच्या माध्यमातून कशा प्रकारे झाला याचंही द्योतक आहे. बाकीचे सगळे श्रोते त्या ठिकाणी बसलेले, सर्वांनी गोकर्णजीला सांगितलं, म्हणे महाराज कथा काय फक्त धुंदुकारीने थोडीच ऐकली, कथा तर आम्ही सुद्धा ऐकलेली आहे, मग फक्त गोकर्ण धुंदुकारीचाच उद्धार झाला, आमचाही उद्धार व्हायला पाहिजे. मग पुन्हा सगळ्यांच्या कथा कथा करण्यात आली. गोकर्ण भगवंताने सांगितलं, हे पहा उद्धार त्याचा झाला, कथा त्याने ऐकली आणि तुम्ही ऐकली, पण श्रवण भेदाने फलभेद निर्माण झालेला आहे. धुंदुकारीने जे श्रवण केलं ना ते स्वतःच्या उद्धाराकरता केलेलं स्मरण आहे, आणि तुम्ही जे स्मरण श्रवण केलं ते केवळ टाइमपास म्हणून केलेलं आहे, मनोरंजन म्हणून केलेलं आहे. म्हणून उद्धाराकरता जर स्वर श्रवण असेल तर त्याच्यानं उद्धारच होणार आहे. म्हणून तुम्ही आता इथून पुढचं श्रवण हे तुमचा उद्धार व्हावा या उद्देशाने करा. श्रवण केलं गेलं आणि शेवटी सर्वांना नेण्याकरता असं वर्णन आहे की अख्ख्या नगरीला नेण्याकरता त्या ठिकाणी विमान आलेलं आहे आणि विमानाच्या माध्यमातून सर्व नगरी ही गोलोकधामाला प्राप्त झालेली आहे आणि सर्व सर्व नगरीचा उद्धार भगवान श्री गोकर्णजीच्या माध्यमातून झाला. हे भागवताचं महात्म्य आहे. गोकर्ण भगवान की जय, श्रीमद् भागवत महापुराण की जय. सर्वांनी एकदा दोन मिनिटं भगवंताचं नामस्मरण करायचं. श्रीमन्नारायण नारायण नारायण,
नारायण नारायण नारायण
टाळी टाळी. श्रीमन्नारायण नारायण नारायण,
श्रीमन्नारायण नारायण नारायण
भजमन नारायण नारायण नारायण,
भजमन नारायण नारायण नारायण
लक्ष्मी नारायण नारायण नारायण,
लक्ष्मी नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण,
श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण,
श्रीमन्नारायण नारायण
ओ भजमन नारायण नारायण नारायण.
भजमन नारायण नारायण नारायण.
मोठ्याने बोला. भजमन नारायण नारायण नारायण.
भजमन नारायण
हा. ओ श्रीमन नारायण नारायण नारायण. गोल घराचा सगळं पावली. नारायण नारायण नारायण.
नारायण नारायण.
ओ बद्री नारायण नारायण नारायण.
नारायण नारायण नारायण.
ओ बद्री नारायण नारायण नारायण.
बद्री नारायण नारायण नारायण.
हरि बोल. श्रीमन नारायण नारायण नारायण. ओ श्रीमन नारायण नारायण नारायण. हो श्रीमन नारायण नारायण नारायण.
नारायण नारायण नारायण.
गोपाल कृष्ण भगवान की जय.